जो धार्मिक कार्यक्रम आहे हा प्रतिवार्षिक असा होत असतो. हा सार्वजनिक दासगणू भक्तमंडळ यांच्यातर्फे हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं आणि संकल्प करून काही काळापर्यंत विष्णू सहस्रनामाचे पाठ करून सार्वजनिक हा एकत्रित असा कार्यक्रम होतो दासगणू भक्त मंडळातर्फे. याचा मूळ उद्देश असा आहे की हा संकल्पपूर्वक कार्यक्रम होतो. सुरुवातीला पाठ करतानाही संकल्प होत असतात आणि यज्ञाच्या निमित्ताने सुद्धा संकल्प होतो. तर त्या ह्याच्यामध्ये संकल्प असा आहे, दुष्टानां दुष्टता नाशपूर्वक सज्जनता वृद्ध्यर्थम सकल दासगणू परिवारस्य ऐक्यार्थम परस्पर द्वेष नाशपूर्वक परस्पर प्रेम विश्वास ऐक्य संबंध सौहार्दता साहचर्य वृद्ध्यर्थम दुष्टानां दुष्टप्रवृत्ती दुष्टवृत्ती दुष्टविचार नाशार्थंच उत्तरोत्तर सद्गुरुभक्ती प्राप्तिद्वारा तथा च धर्म धर्मग्लानी अधर्माभ्युत्थान निवृत्तिपूर्वक धर्मसंस्थापनद्वारा पाण प्राणिसद्भाव विश्वकल्याण सिद्ध्यर्थम महाविष्णू प्रीत्यर्थम विष्णुयागाख्यं कर्म करिष्ये असा संकल्प करून सुरुवात होते. म्हणजे जे काही अधर्म अधर्माचा नाश व्हावा आणि सगळ्यांचं कल्याण व्हावं आणि धर्माची स्थापना व्हावी यासाठी हा विष्णुयागाचं आयोजन आहे. आणि सगळ्यांच्या मनामध्ये धर्माबद्दल अभिमान निर्माण व्हावा, धर्म चांगला व्हावा यासाठी प्रत्येकाला वाटलं पाहिजे आणि धर्मकार्यासाठी म्हणून त्यांनी कार्य केलं पाहिजे. हिंदू ऐक्यासाठी हिंदूंनी एक आलं पाहिजे हा त्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. आणि हा काही निवडणुकीच्या निमित्ताने वगैरे होणारा कार्यक्रम नाही आहे, हा सार्वजनिक दरवर्षी होणारा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्ताने इथे सगळेजण हे विष्णुयाग करीत आहेत.
तर्फे सतरा सप्टेंबरपासून हा उपक्रम चालू झाला. याच्यामध्ये एकशे एकोणचाळीस सदस्यांनी नोंदणी केली आणि सतरा सप्टेंबरपासून आत्तापर्यंत अकरा हजार सहाशे सात पाठ विष्णू सहस्त्रनाम पाठ झालेले आहेत. आज त्यापैकी ब्याऐंशी साधक प्रत्यक्ष दहा कुंडांच्यावरती हवनासाठी हजर आहेत आणि या हवनामध्ये प्रत्येकी बारा पाठांचं विष्णुनामा पाठाद्वारे हवन होणार आहे. श्री दासगणू संत भक्तमंडळाचं सुरुवात झाली आणि हा जो उपक्रम आहे याच्या श्री ब्रह्मीभूत स्वामी वरदानंद भारती व वैकुंठवासी चंद्रशेखर महाराज आठवले यांच्या प्रेरणेनं आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच हे सर्व कार्य चालू आहे.